जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेला मस्तानी तलाव पाहण्यासाठी. पुण्यापासून सासवडकडे जाताना जो दिवे घाट लागतो ना, त्या दिवे घाटाच्या पायथ्याशीच मस्तानी तलाव आहे. खरं तर ज्या ज्यावेळी आपण दिवे घाटातून प्रवास केला ना, घाटामधून खाली डोकावताना आपल्याला हा मस्तानी तलाव पाहायला मिळतो. परंतु बऱ्याच लोकांनी जवळ जाऊन हा तलाव कसा आहे ना ते अजूनपर्यंत पाहिलेलं नाहीये. त्यामुळे अनेक लोकांना प्रश्न पडतात की जवळून हा तलाव कसा दिसतो, त्याच्या आजूबाजूला पाहण्यासारखं आणखी काय काय आहे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मस्तानी तलावाचं पाणी अडवण्यासाठी जी एक तटबंदी बांधलेली आहे ना, त्या तटबंदीला एक भुयारी मार्ग आहे आणि असं म्हटलं जातं तो भुयारी मार्ग थेट पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये निघतो. तो भुयारी मार्ग सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेला दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेला मस्तानी तलाव पाहायला जाऊयात.
मस्तानी तलाव पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असून पुणे सासवड रस्त्यावरील दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेल्या वडकी गावाजवळ हा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य तलाव आहे. दिवे घाटातून प्रवास करताना बऱ्याचदा घाटातून खाली डोकावताना हा तलाव आपल्या नजरेस पडला असेल. पावसाळ्याच्या दिवसात दिवे घाट अक्षरशः हिरवाईनं नटलेला असतो. दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेल्या या सुप्रसिद्ध तलावाला छत्रसाल राजाची कन्या आणि बाजीराव पेशव्यांची दुसरी पत्नी मस्तानीचे नाव देण्यात आले आहे. भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये सुमारे अडीचशे वर्षापूर्वीच्या नोंदीचा एक कागद उपलब्ध आहे. त्यानुसार मौजे वडकी येथील घाटाखालील तळे आणि बाग ही बाजीराव बल्लाळ प्रधान यांनी बांधल्याचे उल्लेख आढळतात. यावरून बाजीरावांसोबत मस्तानी देखील या ठिकाणी येत असल्यामुळे या तलावाला मस्तानी तलाव असे नाव पडले असावे.
मस्तानी तलावाच्या जवळ सध्या आपण पोहोचलोय. तुम्ही इकडे बघू शकता, ऊन जास्त आहे पण इथलं वातावरण आणि निसर्ग मात्र प्रचंड सुंदर आहे. इथे जवळच पार्किंगची सुविधा आहे. आपले टू व्हीलर फोर व्हीलर व्यवस्थित आपण पार्किंगला लावू शकतो. आणि यावर्षी बऱ्यापैकी चांगला पाऊस झालाय, त्यामुळे आपल्याला या तलावामध्ये आत्ता सुद्धा भरपूर पाणी पाहायला मिळत आहे.
प्रचंड मोठा विस्तार असलेल्या या तलावात यावर्षी भरपूर पाणी असल्याने आजूबाजूचा निसर्ग मात्र खरोखर पाहण्यासारखा होता. जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधलेल्या या तलावाला सर्व बाजूने मजबूत दगडी तटबंदी आहे. तलावाला असलेल्या दगडी तटबंदीमध्ये काही लहान भुयारी मार्ग आहेत. यातील एका पायरी मार्गाने खाली उतरताच लहानसे शिवमंदिर पाहायला मिळते.
मस्तानी तलावाला पाणी अडवून ठेवण्यासाठी जी दगडी तटबंदी बांधली ना, सध्या आपण त्या ठिकाणी आहोत आणि इथंच आपल्याला बरंच वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम पाहायला मिळत आहे. तुम्ही इथून बघू शकता, अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे बांधकाम आहे. विशेष म्हणजे इथं तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला काही लोखंडी कड्या वगैरे पाहायला मिळत आहेत. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे याच ठिकाणी आपल्याला एक पायरी मार्ग पाहायला मिळतोय. बघू शकता, लहानसा असा पायरी मार्ग आहे आणि या पायरी मार्गाने आपण वरच्या बाजूला जाऊ शकतो. फारच सुंदर. या बाजूला आहे मंदिर आणि हे पाणी वगैरे तुम्ही बघू शकता. आणि आत्ता जो आपण मार्ग बघितलाय ना, अशाच पद्धतीचा एक मार्ग आपल्याला या बाजूला इथे सुद्धा पाहायला मिळतोय. इथे श्री गणेशाची एक फार प्राचीन मूर्ती आपल्याला दिसते आणि सोबतच इथे बघू शकता, हा तटबंदीच्या आतमधून तयार केलेला लहानसा पायरी मार्ग आहे. त्या पायरी मार्गाने आपण खाली जाऊयात. इथे बघू शकता श्री गणेशाची एक जुनी मूर्ती आहे, ती आपल्याला दिसते. इथून खाली जाताना आपल्याला हे कमान पाहायला मिळते आणि या बाजूला आहे एक मंदिर.
तलावाच्या शेजारीच जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेले श्री गणेशाचे मंदिर आहे. हे मंदिर माधवराव पेशव्यांनी बांधल्याचे सांगितले जाते.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा पायरी मार्ग या तलावाच्या बाजूला जी तटबंदी आहे ना, त्या तटबंदीवरती बनवण्यात आलेला आहे. चारही बाजूने जागोजागी अशा पद्धतीच्या पायऱ्या बनवल्यात जेणेकरून पाण्यामध्ये उतरता येईल. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणावरती सध्या आपल्याला या मस्तानी तलावामध्ये पाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक छोटीशी खोली बनवली इथं. इथं देवळ्या वगैरे आपल्याला तीनही बाजूला पाहायला मिळतात. मूर्ती वगैरे काहीच नाही, त्यामुळे मंदिर असण्याची शक्यता नाहीये, परंतु कदाचित इथे विश्रांती घेण्यासाठी वगैरे इथे ही व्यवस्था केलेली असावी. तुम्ही बघू शकता पाणी किती जास्त आहे. त्या बाजूला काही मुलं पोहतायत आणि तुम्ही इथल्या पायऱ्या बघू शकता. अशा पद्धतीचा पायरी मार्ग या तलावाच्या चारही बाजूला बऱ्याच ठिकाणी तयार केलेला आहे.
इथून बरोबर मागच्या बाजूला दिवे घाट आहे आणि दिवे घाटावरती जो काही पाऊस होतो ना ते सगळं पाणी इथूनच या तलावामध्ये येत असतं. या बाजूला तुम्ही बघू शकता ती व्यवस्था आहे आणि जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वी केलेलं हे सगळं बांधकाम आहे. अजूनही पाहू शकता किती भक्कम अशा पद्धतीचं आहे आणि हा पायरी मार्ग फार सुंदर आहे. मस्तानी तलावाच्या जवळच आपल्याला इथं खालच्या बाजूला एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळतंय. हे मंदिर सुद्धा जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वीचं आहे, कारण पूर्णतः दगडामध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि तिकडे जायला अशा पायऱ्या सुद्धा तयार केल्यात, बघू शकता तुम्ही. तर आता आपण या मंदिराच्या जवळ जाऊयात आणि जवळून हे मंदिर कसं आहे ते पाहूयात. या ज्या पायऱ्या आहेत त्या नव्यानं तयार केलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला भरपूर झाडं पाहायला मिळतील. चिंचेचे झाड आहेत, त्यामुळे त्याची सावली सुद्धा आपल्याला फार जास्त पाहायला मिळते. तर आता आपण मंदिराच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. या बाजूला आहे प्राचीन महादेव मंदिर. मंदिरात जायला रस्ता या बाजूने आहे, बघू शकता. मंदिराच्या समोर नंदी महादेवाची मूर्ती आहे.
महादेव मंदिराच्या जवळच एक जुन्या काळातील विहीर असून वर्षभर या विहिरीत मुबलक पाणी पाहायला मिळते.
मस्तानी तलावाजवळ असलेली सर्वात वैशिष्ट्यपूर्ण जागा म्हणजे हा भुयारी मार्ग. हा भुयारी मार्ग थेट पुण्याच्या शनिवारवाड्यात निघतो असे म्हटले जाते.
तुम्ही पाहू शकता या पायऱ्या आहेत ज्याने आपण खाली उतरलोय, पण खालच्या बाजूला आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं इथं भुयारी मार्गाचा पुढचा भाग आहे, पण यामध्ये पूर्ण पाणी दिसतंय. ज्या भुयारी मार्गानं आपण खाली उतरलो होतो ना, आता पुन्हा वरती आलोय. खर तर आजूबाजूला पाणी, पण आतमध्ये मात्र भयानक उकडतंय, प्रचंड गरमी, त्यामुळे पूर्ण घामाघूम झालेलं दिसतोय मी. जेमतेम पन्नास एक पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर पुन्हा खालच्या बाजूला आपल्याला मार्ग दिसतोय, पण त्यामध्ये सध्या पाणी साठलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तिथून खाली जाणं प्रचंड धोकादायक आहे. बऱ्याच वर्षापासून लोक असं म्हणतात की हा जो भुयारी मार्ग आहे तो थेट शनिवारवाड्यात निघतो, पण इथून कोणी गेलंय की नाही मला माहीत नाहीये. आणि जर गेलं असेल तर मला वाटतं इथून एवढ्या लांबपर्यंत जाणं फार अवघड आहे. त्यामुळे नक्की हे खरं आहे की खोटं आहे हे निश्चितपणानं सांगता येणं कठीण आहे. परंतु हा भुयारी मार्ग मात्र फार सुंदर आणि तितकाच भीतीदायक सुद्धा आहे. बघू शकता सेफ्टीसाठी आता इथं पत्रा वगैरे बसवलेलं दिसतोय.
तर आपला संपूर्ण मस्तानी तलाव पाहून झालेला आहे. या तलावाच्या आजूबाजूचं वातावरण फार सुंदर आहे. वन डे ट्रिपसाठी पुण्याच्या जवळ जर तुम्ही एखादं ठिकाण शोधत असाल ना, तर दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेला मस्तानी तलाव हा तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता पावसाळ्यानंतर सुद्धा इथलं वातावरण फार सुंदर आहे.
मित्रांनो, मस्तानी तलावाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.